नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव, म्हणजे दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे नांदेड जिल्ह्यातील मुखेड या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती मुखेड या ठिकाणी आवक सात क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील. तर मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव.